करायच्या. एके दिवशी नागपंचमीचा सण आला. नागपंचमीच्या सणाला सर्व स्त्रिया नागाची पूजा करतात. मग अशाच एका नागपंचमीच्या सणाला विनोबांची आई विनोबांना म्हणाल्या, अरे विनू, तू मला कुंकवाने नाग नागाचे चित्र काढून दे, मग मी त्याची पूजा करीन. यावर विनोबा म्हणाले, अगं आई, बाजारात एवढी छान छान चित्रे मिळतात, त्यातलेच तू एक विकत घेऊन तू त्या त्याची पूजा कर ना, मला कशाला चित्र काढायला सांगतेस? यावर विनोबांची आई म्हणाल्या, अरे बाजारात लाख चित्र मिळतील रे, पण मला तुझ्याच हस्ते चित्र काढलेले पाहिजे व मी त्याचीच पूजा करीन. मग शेवटी काय, शेवटी विनोबांनी चित्र काढले व आईने त्याची पूजा केली केली. हे चित्र काढण्यामागचे कारण म्हणजे माझ्या मुलाला कोणते तरी गुण प्राप्त व्हावेत, कोणती तरी कला यावी, असे विनोबांची आई म्हणाले. विनोबांना लहानपणी भूताची जशी भीती वाटायची तशीच ते तशीच त्यांच्या काळ्या सावलीची सुद्धा भीती वाटायची. एक दिवस अशीच विनोबा त्यांच्या स्वतःच्या सावलीला भिवून घाबरत आईकडे पळत गेले. आईने त्यांना जवळ घेत आई म्हणाली, अरे हिला काय भ्यायचंय, ही तर तुझी गुलाम आहे, तुझी नोकर आहे. तू पळालास तर ती पळेल, तू बसलास तर ती बसेल, तू उठलास तर ती उठेल. यावर विनोबांच्या लक्षात आले की ही सावली आपली गुलाम आहे, आपली नोकर आहे, हिला काय घाबरायचे. मग आईने सांगितल्याप्रमाणे त्यांनी प्रयोग केला. विनोबा उठले की सावली उठायची, विनोबा बसले की सावली उठायची बसायची. अशा प्रकारे विनोबांच्या आईने विनोबांच्या मनातली भीती अगदी गायब केली. विनोबांच्या आई खूप कष्टाळू असायच्या व त्या सर्वांना मदत करायच्या. त्यांच्या दारात जर कोणी भिकारी आला तर त्या रिकाम्या हाताने परत पाठवायच्या नाहीत, त्या सर्वांना मदत करायच्या. त्यांच्या घराच्या शेजारील एक आजी होत्या, त्या आजारी होत्या. मग विनोबांची आई अगोदर आपल्या घरातला स्वयंपाक करायच्या, भांडी धुवायच्या, कपडे धुवायच्या आणि मग त्यांच्या घरी बारा वाजता स्वयंपाक करायला जायच्या. हे सर्व विनोबा पाहत होते. मग विनोबा एकदा आईला म्हणाले, आई तू किती स्वार्थी आहेस. यावर आई म्हणाली, आता ह्यात कोणता स्वार्थ? मग मग विनोबा म्हणाले, आता तूच बघ ना, अगोदर तू आपल्या घरातली सर्व कामे आवरतेस आणि मग तू त्या आजींच्या घरी स्वयंपाक करायला जातेस. मग आई म्हणाली, हा स्वार्थ नाही, आता तूच बघ ना, मी अगोदर आपल्या घरातला स्वयंपाक करते, सर्व काम आवरते, तोपर्यंत ते अन्न गार झालेलं असतं व तुम्हाला ते अन्न थंड खायला भेटतं. व मी बारा वाजता त्यांच्या घरी स्वयंपाक करायला जाते तेव्हा त्यांचे जेवणाची वेळसुद्धा झालेली असते व त्यांना गरम गरम अन्न खायला भेटते. अशा प्रकारे त्यांच्या आई विनोबांच्या मनातील प्रत्येक गोष्ट, वाईट गोष्ट गायब करायच्या. धन्यवाद.